कारंजा तालुक्यातील हेटीकुंडी मौजा कुंडी येथील शेतकरी वर्षानुवर्ष आपली शेती करत आहेत. मात्र त्या ठिकाणी ज्युनियर ग्रीन एनर्जी कंपनीने सोलर एनर्जी प्लांट चालू केले आहे. त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड टाकून शेतकऱ्यांचा शेतात जाणारा रस्ता अडवल्याने शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी श- तहसीलदार कारंजा यांना निवेदनातून तोडगा काढण्याची मागणी केली होती. मात्र कोणत्याही प्रकारचा सकारात्मक तोडगा न निघाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मागणीकरिता कालपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
कुंडी येथील पंचवीस शेतकऱ्यांची जवळपास शंभर सव्वाशे एकर अ, जमीन सोलर प्रोजेक्ट नंतर अ, आहे. त्यांचा नेहमीचा वडिलोपार्जित अ, शंभर दीडशे वर्षापासूनचा वहिवाटीचा रस्ता कंपनीने उद्ध्वस्त करून टाकला. त्या कारणाने आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तीन महिन्यापासून वारंवार निवेदनं दिली, तरी या अधिकाऱ्यांना त्याचा चेव आला नाही. शेवटी आम्ही तीन मार्चला उपोषणास बसलो, त्याचंसुद्धा त्यांना निवेदन दिलं. तीन मार्चपासून आज अ, तीन दिवस आमचे होऊन गेले, आमचे सगळे शेतकरी गलंग होऊन गेले, तरीही श- शासनाला त्याची अं, अजूनपर्यंत चेवसुद्धा नाही आला.
नमस्कार, मी विजय डोंगरे. मी कुंडी मौजामधील शेतकरी असून माझी इथे शेती आहे आणि आमचा जुना वहिवाटाचा रस्ता आहे, जो आम्ही जवळपास एकशे पन्नास वर्षापासून इथे सगळे शेतकरी तो रस्ता वापरत आहे. तो रस्ता इथे जुनिपर नावाची सोलर वीज निर्मिती कंपनी सुरू झालेली आहे आणि त्या कंपनीने तो रस्ता आमचा अडवलेला आहे. आणि या एरियामध्ये सगळे बहुजन समाजांचे लोक आहेत, ज्यामध्ये दलित आणि हरिजन तसेच आदिवासी लोक या एरियामध्ये प्रमुख प्रामुख्याने शेती करतात आणि त्यांना रस्ता अडल्यामुळे उपासमारीची वेळ आता आलेली आहे. आणि करिता आम्हाला शासनाकडून हे निवेदन आहे की बाबा शासनाने आम्हाला ह्या रस्त्याचं नियोजन करून द्यावं, अन्यथा इथे लोक उपासमार करतील. आणि मागील तीन दिवसापासून आम्ही इथे उपोषण करत आहे आणि या शोषणापासून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची रस्ता निर्मिती करून हा मा- मार्ग काढावा अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.